भारतात विविध ठिकाणी फिरायला जाताना पर्यटकांची फसवणूक झाल्याचे अनेक प्रकार कानावर येतात. परदेशातील अनेक पाहुण्यांची फसवणूक झाल्याच्या घटनाही घडत असतात. असाच एक प्रकार राजस्थानच्या जयपूरमध्येही घडला असून अतिशय हैराण करणारी ही घटना आहे. तेथील एका दुकानदाराने एका अमेरिकन महिलेला गंडा घातला. भारतात विविध ठिकाणी फिरायला जाताना पर्यटकांची फसवणूक झाल्याचे प्रकार कानावर येतात. अनेक पाहुण्यांची फसवणूक झाल्याच्या घटनाही घडत असतात. येथील एका दुकानदाराने अमेरिकन महिलेला गंडा घातला. त्याने अवघे तीनशे रुपयांचे दागिने सहा कोटी रुपयांना विकल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार अमेरिकन नागरिक चेरिश यांनी जयपूरच्या जोहरी बाजारातून गोल्डन पॉलिशमधील चांदीचे दागिने खरेदी केले. मात्र हे दागिने जेव्हा अमेरिकेतील एका प्रदर्शनात ठेवण्यात आल्यावर ही धक्कादायक माहिती उघड झाली. ते दागिने खरे नव्हते तर चक्क बनावट असल्याचे उघडकीस आले. मात्र हे समजल्यावर चेरिश या भारतात परत आले आणि त्यांनी दुकानदार गौरव सोनी याला जाब विचारला. मात्र त्याने चक्क कानावर हात ठेवले. दुकान मालकाने त्यांचे आरोप थेट फेटाळून लावले. त्यामुळे संतापलेल्या चेरिश यांनी जयपूर पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. एवढंच नव्हे तर चेरिश यांनी या प्रकरणी अमेरिकन दूतावासाकडूनही मदतीची मागणी केली. त्यानंतर अमेरिकन दूतावासाने जयपूर पोलिसांशी संपर्क साधून चेरिश यांना सहकार्य करण्याचे आवाहन केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.